हॅलो फ्रेंड्स, आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत काळ्या मसाल्याची शेवगा शेंगा भाजी. त्यासाठी आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे शेंगदाणे, 2 चमचे धने आणि 1 तेजपान हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण दगडफूल वापरणार आहोत, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं पहा मी अशा पद्धतीने भाजलेलं आहे. 2 कांदे आपल्याला भाजून घ्यायचे, 1 टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर खोबरं, धणे, शेंगदाण्याचं आपण भाजलेलं आहे ते सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा अशा पद्धतीने चिरून घ्यायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करणार आहोत. अर्धवट बारीक झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि त्याची अगदी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे तयार. ही पेस्ट अगदी बारीक असायला पाहिजे. त्यानंतर एका टोमॅटोची पुन्हा पेस्ट करून घेणार आहोत. नंतर लसूण, अद्रक आणि मिरची यांची पेस्ट करून घेतलेली आहे. एक कढई घ्यायची आहे, त्या कढईमध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं हे सगळं आपल्याला टाकायचं आहे. नंतर आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये अद्रक आणि मिरची आणि लसूणची पेस्ट जी आपण तयार केलेली आहे ती चांगली परतल्यावरती हा काळा जो मसाला आपण तयार केलेला आहे भाजीचा तो टाकायचा आहे. चांगला परतून घ्यायचा आहे, त्याला तेल सुटोस्तर. नंतर त्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी टाकणार आहोत. हे अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायची आहे. हा थोडासा मसाला खाली लागतो, त्यामुळे ते अगदी आपल्याला हे करून घ्यायचं आहे, साईडनी पूर्ण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात कसुरी मेथी टाकणार आहोत. नंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार टाकू शकता. धनापूड टाकलेली 1 चमचाभर. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून त्याला शिजू द्यायचं आहे आपल्याला. पाणी अगदी थोडंच घाला. अशा पद्धतीने त्याला शिजवून घ्यायचं आहे. सगळीकडून हलवून घ्यायचं आहे. पुन्हा पाणी टाकून त्याला पुन्हा आपण थोडंसं शिजवून घेणार आहोत. मी शेवग्याच्या शेंगाचे सालं काढून ते उकडून ठेवलेले आहेत. आता आपण ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. आणि आता आपण शेवग्याच्या शेंगा त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. नंतर मी कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे 1 चमचा आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तुम्ही तसं तितकं पाणी तुम्ही टाकू शकता. 1 ते 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे, आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. नंतर त्यावर कोथिंबीर घातलेली आहे मी. ही अशा पद्धतीने आपली काळ्या रस्स्याची भाजी तयार आहे. हिला 5 मिनिट ते 10 मिनिटं चांगल्या पद्धतीने शिजू द्यायची आहे. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.